नमस्कार, मी सौ मानसी दाबके. वाचन रंजनमध्ये सर्वांचे मनःपूर्वक स्वागत. आज मी सचिन श देशपांडे यांची कथा वाचणार आहे. त्यांनी बऱ्याच कथा लिहिल्या आहेत. स्वलिखित कथा, लघुकथा, ललित, स्फुट इत्यादींचे स्वयंस्फूर्तीने आणि कुठलाही अभिनिवेश न बाळगता केलेले प्रामाणिक अभिवाचन हे त्यांचे विशेषत्व आहे. त्यांच्या कथा खूपच हृदयस्पर्शी असतात आणि सादरीकरण पण खूप भावनात्मक असतात. चला मग ऐकूया त्यांनीच लिहिलेली ही कथा. कथेचे नाव आहे सुखाचं ताट. साठ्यांनी नवीन बेडशीट घातली पलंगावर, पिलो कव्हर्स बदलले, डोक्याशी स्टूल आणून ठेवलं, पाण्या पाणी भरून तांब्या फुलपात्र ठेवलं. त्यावर पलंगाला लागूनच असलेल्या खिडकीच्या काचा उघडल्या त्यांनी. कठड्यावर फ्लॉवर पॉट ठेवला आणि त्यात त्यांनी कालच आणलेल्या नि रात्रभर पाण्यात बुडवून ठेवलेल्या वेगवेगळ्या रंगाच्या गुलाबांचा गुच्छ करून ठेवला पलंगामागे. पलंगामागे असलेल्या खिडकीचाही पडदा उघडला त्यांनी आणि स्वच्छ सूर्यप्रकाश आत येऊ दिला. क्षणभर थांबून आपण केलेल्या या नेपथ्य प्रकाश योजनेकडे बघून मनोमन सुखावत त्यांनी भिंतीवरील घड्याळाकडे पाहिलं. अकरा वाजलेत. आता वेळ झालीये हिची घरी यायची. साठेबाई आज दोन आठवड्यांनी त्या घरी येणार होत्या. दोन्ही पायांची नी रिप्लेसमेंटची सर्जरी यशस्वीरित्या पार पडली होती. खरं तर वयाच्या सत्तराव्या वर्षी हे ऑपरेशन कितपत लाभदायक ठरेल हा प्रश्नच होता. उलटपक्षी ते आणिकच त्रासदायक ठरण्याची शक्यता होती. पण डॉक्टरच असलेल्या एकुलत्या एक लेकीने आणि डॉक्टर जावयाने प्रचंड धीर दिला होता साठेबाईंना, आणि तेही अमेरिकेहून. आणि व्हर्च्युअल ब्रेनवॉश करत साठेबाईंना त्यांनी तयार केलं होतं. खरं तर साठेबाईंना आपलं ऑपरेशन कसं व्हायचं यापेक्षाही काळजी होती आपण नसताना ह्यांचं कसं व्हायचं याची. कारण जवळपास पंचेचाळीसहून अधिक वर्षाच्या संसारात साठ्यांनी घरकामात इकडची काडी तिकडे म्हणून केली नव्हती. स्वयंपाक खोलीतील त्यांची मजलही चहा पुढे कधीच गेली नव्हती, आणि तोही एकच कप, कधीकाळी बायको नसताना. करायची वेळ आली तरच. आयकर विभागातील मोठ्या हुद्द्यावरून निवृत्त झाल्यावर साठ्यांचा सगळा वेळ वाचनात व बाहेर एकट्याने फिरण्यात जाई, तर साठेबाईंचा वेळ अगदी लग्न झाल्यापासूनच स्वयंपाकघरात अधिक गेला होता. घरादाराचं स्वास्थ्य बिघडू नये म्हणून स्वतःची तब्येत जीवापाड जपलेली साठेबाईंनी, कारण आपण उताणे झालो तर घर उपडं होईल याची खात्री होती त्यांना.
साठ्यांचं सगळं आयुष्य स्वतःच्या घरचं सुख सोडून दुसऱ्यांच्या घरच्या सुबत्तेवर छापा टाकण्यात गेलेलं, तर एकुलत्या एक मुलीचं आयुष्य गेलेलं अखंड अभ्यासात. त्यामुळे घरकामात तीही वडिलांच्या पावलावर पाऊल होती. आणि आयुष्यभर उपसलेले कष्ट साठेबाईंचे अखेर त्यांच्या गुडघ्यावाटे बाहेर आलेच. दोन्ही गुडघ्यांची सर्जरी करण्याचं ठरलं. लेकीने कॉन्टॅक्ट्स वापरून चांगल्या हॉस्पिटलमध्ये चांगला डॉक्टर मॅनेज करून दिला. ऑपरेशन खूप छान झालं. साठेबाईंनीही फिजिओथेरपीलाही उत्तम प्रतिसाद दिला आणि दोन आठवड्यांनी अखेरीस त्यांना डिस्चार्ज मिळणार होता आजच. पण या गेल्या दोन आठवड्यात साठेंना मात्र कळून चुकली होती खरी किंमत आपल्या पत्नीची. त्या पोळीभाजी केंद्रातल्या पाचकळ उसळी, शेंगा बटाटा आणि वालपापडी अशा ठरलेल्या बेचव भाज्यांचा वीट आलेला साठ्यांना. पीठ तोंडाला फासलेल्या कोरड्या पोळ्या तर तोंडात बोटं घालून घालून त्यांना घशाखाली उतरवाव्या लागल्या होत्या. दूध, किराणा, सगळी बिलं, सोसायटीचा चेक वगैरे जन्मात न बघितलेल्या गोष्टी मॅनेज करताना पार दाणादाण उडाली होती साठ्यांची. आणि वरून हॉस्पिटलातली रोजची हजेरी होतीच. पिट्ट्या पडल्या होता एकंदरीतच पंच्याहत्तरीच्या साठ्यांचा. पण हे सगळं जरी असलं तरी बायकोच्या दोन आठवड्यांसाठी आजूबाजूला नसण्याने खरं तर कमालीचे कासावीस झाले होते साठे. आणि त्यामुळेच आपल्या नीरस अरसिक स्वभावाच्या विपरीत वागत ही वेलकमची सर्व तयारी केली होती साठ्यांनी. त्यांनी पुन्हा घड्याळात पाहिलं. साडे अकरा होऊन गेले होते आणि तेवढ्यात त्यांना दिसली ॲम्ब्युलन्स गेटपाशी आलेली. तळमजलाच असल्याने त्या चामडी झोळणीतून चार जणांनी पाचेक मिनिटाच्या आतच साठेबाईंना अगदी व्यवस्थित बेडरूममधील पलंगावर निजवलं होतं. आता घरी रोज एक फिजिओ मुलगी येणार होती आणि हा पहिला आठवडा तरी साठेबाईंना त्या मुलीच्या उपस्थितीतच जागचं उठायचं होतं. Thanks आणि टिप घेऊन ती लोकं गेली आणि घरी उरले फक्त साठे पती पत्नी. अचानकच एक अवघडलेपण आलं दोघांच्या वागण्यात. या वेळेला स्वतःच्या घरी आयुष्यात कधी पलंगावर आडव्या झाल्या नव्हत्या साठेबाई आणि आयुष्यात कधी साठेंनीही पाहिलं नव्हतं आपल्या पत्नीला इतकं असहाय्य. दोघे एकमेकांच्या डोळ्यात बघणं टाळत एकमेकांकडून अपेक्षा करत होते कोणीतरी काहीतरी विषय सुरू करण्याची. साठेबाईंनीच अखेर दोघांमध्ये गोठलेला बर्फ फोडला. फुलं फारच सुरेख आहेत. हो, मुद्दामहून तुझ्यासाठी आणली आहेत. वाळल्यासारखे दिसताय हो. अगं काय हे, रोज तर भेटत होतो की आपण, आजच बरा दिसलो मी तुला वाळलेला.
आपल्या स्वतःच्या घरात आपलं माणूस अधिक बारकाईने कळत कळत असावं. साठ्यांच्या डोळ्यातून अचानकच हलकंसं पाणी तरळलं आणि ते कळून साठेबाईंच्याही डोळ्यात बऱ्यापैकी पाणी साठलं. साठे जाऊन पत्नीच्या बाजूला बसले. बावरतच त्यांनी साठेबाईंचा हात आपल्या हातात धरला. आयुष्यात पहिल्यांदाच. आणि चक्क पाणी वाहू लागलं त्यांच्या डोळ्यातून. अहोंना असं बघितल्यावर मग साठेबाई कुठल्या थांबायला. मनसोक्त रडून घेतलं दोघांनी एकमेकांच्या मनासोबतच. मग एकमेकातील वातावरणही मोकळं झालं. भीड चेपलेल्या साठेंनी आता साठेबाईंच्या डोक्यावरून हळूवारपणे हात फिरवायला सुरुवात केली. त्यांच्या डोळ्यात बघून बोलले ते, अजिबात काळजी करायची नाही आता. ऑकवर्ड तर बिलकुल वाटून घ्यायचं नाही. फक्त हुकूम करायचा. मी जवळ असेनच, पण जरी नसलो तरी टाळी वाजवायची नि म्हणायचं, कोण आहे रे तिकडे? तुझा हा सेवक धावत येईल. इश्श, काय पण तुम्ही. अगं मग काय, तू तुझी पूर्ण हयात या घरासाठी खाल्लेल्या खस्ता कळायला मला माझी पूर्ण हयात जावी लागली ग. खरंच मला माफ कर, पण तू नसल्यावर मी एक भला मोठा झिरो आहे ग, नंबरच्या आधी लागणारा. तू असलीस की माझ्या आधी उभी राहतेस नि मला आपसुकच किंमत येते. बास झालं बरं, आधीच पायात कसले तरी धातूचे पार्ट्स टाकल्यामुळे सगळं जड झालंय, त्यातून पुन्हा आता तुमच्या ह्या कौतुकाचं वजन नको. दोघेही हसू लागले एकमेकांकडे बघून आणि तेवढ्यात फोन वाजला घरचा. साठ्यांनी तो हॉलमध्ये जाऊन घेतला. मिनिटभरातच साठे आत आले, तेच मुळी हसत. अहो काय झालंय, कोण होतं? या कोपऱ्यावरच्या पोळी भाजी केंद्रातून फोन होता. काही अपरिहार्य कारणास्तव आज डबा मिळणार नाही म्हणतायत. अरे कर्मा, आता हो काय? आणि तुम्ही हसताय कसले? यांचंही मेलं आजच ते अपरिहार्य का काय ते कारण उपटायचं होतं. आता या उन्हात कुठे तुम्ही दुसरीकडे फिरणार जेवण शोधत? एक आयडिया आहे. तू मला इथून पडल्या पडल्या इन्स्ट्रक्शन्स दे आणि मी स्वयंपाक खोलीत काहीतरी करतो आपल्यासाठी. एक काम करतो, मस्त पिठलं भात करतो. तुला जामच आवडतं ना कांदा घालून केलेलं सरसरीत पिठलं धमक्क, पिवळं धमक्क पिठलं. सिंहगडावर गेलो होतो आपण फार पूर्वी, तेव्हा तीन भाकऱ्या चेपलेल्यास तू, अजून आठवतंय मला. कमालच म्हणायची तुमची बाई. बेडेकरांची लसूण चटणीही आहे घरी आणि मस्त मुठीने कांदा फोडतो. वाह, पिठलं भात चटणी कांदा, मजा आएगा. अहो अशक्य आहे हे. तुम्ही कधी भातही लावला नाहीयेत आत्तापर्यंत आणि पिठलं कसलं करताय? नाहीतरी तुम्हाला कुठे आवडतं ते तसलं पिवळं धमक्क पिठलं.
गेलेलं अख्खं आयुष्य फक्त माझी आवड जपत आलीयस ग तू. स्वतःच्या आवडींना मुरड घालत आता उरलेलं आयुष्य मी फक्त तुझ्या आवडी जपणार आणि तू मला अजिबात अडवायचं नाहीस. अहो पण. साधारण दीड तास भांड्या कुंड्यांचे नानाविध आवाज येऊन साठ भर साठे भरलेलं ताट घेऊन बेडरूममध्ये साठेबाईंपाशी आले. वाफाळता भात, एका वाडग्यात लाल तिखट न वापरता हिरव्या मिरचीचे तुकडे घालून केलेलं गरमागरम कांद्याचं पिठलं, डावीकडे लसणीची लाल चटणी आणि दोन भाग झालेला कांदा. साठेबाई सावकाश उठत उशीला पाठ टेकून बसल्या. द्या ते ताट इथे, नि दुसरं घेऊन या. अगं वेडी का काय, एकाच ताटात जेवायचंय आपण. इश्श, काय हे उगीच नाही तर. अरे स्वतःच्या घरी स्वतःच्याच बायकोबरोबर जेवतोय ना, मी भरवतो तुला. चमच्याने नाही भरवायचं मग, तुमच्या हातांनी भरवा. साठ्यांनी पिठलं भातात घालून भात कालवला छानपैकी, चटणीत बोट बुडवून तिचं गंध एका घासाला लावत तो घास साठेबाईंना भरवला त्यांनी. साठेबाईंनी डोळे मिटून तो घास तोंडामध्ये घोळवून घोळवून गिळला. तृप्ततेचे भाव उमटले होते त्यांच्या चेहऱ्यावर. आणि कसा झालाय स्वयंपाक हे त्यांच्या भरून आलेल्या डोळ्यांनीच साठ्यांना परस्पर सांगितलं होतं. तितक्यात लेकीचा फोन आला अमेरिकेहून, आईची चौकशी करायला. आई कशी आहेस ग? सेटल झालीस का? हो अगदी. आवाज का ग असा दाटून आल्यासारखा वाटतोय? तू रडतीयस का? अगं दुखणारच काही दिवस, सहन करावंच लागेल ना आई. हो ग बाळा, पण हे इतकं सुख खरंच नाही होतंय ग सहन. भीती वाटते की. हॅलो हॅलो, अगं आई आई. फोन कट केला होता साठेबाईंनी आणि स्विच ऑफही केला. साठेंचाही फोन हातात घेत तातडीने तोही बंद करून टाकला त्यांनी. त्यांच्या सुखाच्या ताटात त्यांना त्या क्षणी कोणीही वाटेकरी नको होता. श्रावणातल्या एकत्र पडणाऱ्या ऊन पावसासारखेच त्यांचे डोळे वाहत होते, तर जीवणी हसत होती. साठेबाईंनी साठ्यांकडे बघत मान हलवली हलकीशी आणि पुढच्या घासासाठी डोळे मिटून तोंड उघडलं. दुपारचं ऊन पडलेल्या त्या ताटातील पिठलं आता सोन्यासारखंच चमकत होतं आणि साठ्यांनी पुढचा घास उचलला भाताचा, त्या सोन्याच्या वरखाने सजलेला. रंग हे फक्त कपड्यांचे थोडेच असतात, एकमेकांप्रती असणाऱ्या भावनांचेही असतात, एखाद्या पदार्थावाटे उपट उमटलेल्या. श्रोते हो, कशी वाटली कथा हे ऐकायला आम्हाला नक्की आवडेल. तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आमच्या वाचन रंजन क्लबला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.